नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर पीक विमा संदर्भातील महत्त्वाची बातमी या ठिकाणी आलेली आहे. पीक विमा भरलेल्या सरसकट शेतकऱ्यांना हेक्टरी 13,600 रुपये मिळणार. मित्रांनो, तत्पूर्वी तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. मित्रांनो, या 10 जिल्ह्यातील 12 लाख शेतकरी खरीप पीक विम्यासाठी पात्र. या 10 जिल्ह्यातील गावानुसार यादीच आलेली आहे समोर. शेतकऱ्यांना पीक विमा आणि नुकसान भरपाई मिळाल्याची आनंदाची बातमी आहे. पीक विमा आणि नुकसान भरपाई याबाबत पीक विमा भरपाई येत्या सोमवारपासून नुकसान भरपाई शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करण्यात येणार असल्याची आनंदाची बातमी आहे. कोणते कोणते जिल्हे गाव या खरीप पीक विमासाठी नुकसान भरपाईसाठी पात्र आहेत हे तुम्ही आधार कार्डद्वारे पाहू शकता. शेतकरी मित्रांनो, सप्टेंबर आणि ऑक्टोबर 2023मध्ये अतिवृष्टीमुळे आणि पुरामुळे मोठ्या प्रमाणात झालेल्या नुकसानीची भरपाई म्हणून 12 लाख शेतकऱ्यांना प्रत्येकी 13,600 रुपये मिळणार आहेत. या 10 जिल्ह्यातील बाधित शेतकऱ्यांना 3 हेक्टर मर्यादित प्रति हेक्टर 13,600 रुपये नुकसान भरपाई देण्यात येणार आहे. राज्यपाल प्रतिसाद निधी आणि राज्य सरकारच्या निधीतून निश्चित ठेवलेल्या दराने कृषी पिकांच्या नुकसानीसाठी विभागीय आयुक्त पुणे आणि छत्रपती संभाजीनगर यांच्यामार्फत वितरणासाठी 1200 कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. कृषी विमा कंपनी विभागीय आयुक्त पुणे आणि औरंगाबाद यांच्यामार्फत वितरणासाठी 1200 कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, कोणते आहेत ते जिल्हे जाणून घेऊया. छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, बीड, लातूर, पुणे, धाराशिव आणि सोलापूर.